ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत गुरुचरित्र अध्याय बाविसावा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. कुलदेवताय नमः. नामधारक शिष्य सिद्धयोगांच्या चरणांना वंदन करून म्हणाला, आहो योगेश्वर मुनिवर्य, तुमचा जय जयकार असो. तुम्ही खरोखरच भव भवसागर तारक आहात. अज्ञानरूपी अंधार दूर करणारे तुम्ही दिव्य ज्योती आहात. तुमचे स्मरण चरणस्पर्श होताच मला ज्ञानप्राप्ती झाली. माझे मन परमार्थाकडे वळाले. कामधेनू समा गुरुचरित्र तुमच्या मुखातून मला ऐकण्यास मिळाले. हे माझे केवढे भाग्य. तुम्ही मला गुरुचरित्र सविस्तर सांगत आहात, पण माझे मन तृप्त होत नाही. आणखी एकदा ऐकण्याची मला तीव्र इच्छा आहे. श्री नृसिंह सरस्वती गाणगापुरास आले असे तुम्ही सांगितले. पुढे काय झाले ते आता मला सविस्तर सांगा. नामधारकाची ही इच्छा ऐकून सिद्धयोगांना अतिशय आनंद झाला. ते नामधारकाचे कौतुक करत म्हणाले, नामधारका, तू खरोखर धन्य आहे. या जगात तू पूज्य होशील. तू मला जो प्रश्न विचारलास त्यामुळे माझ्या मनाला परम संतोष झाला आहे. तुला गुरुचरित्र सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरास आल्यानंतर भीमा अमरजा संगमावर गुप्तपणे राहू लागले. त्या संगमावर अश्वत्थ वृक्ष आहे. हे स्थान वरदभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. तो संगम प्रयाग समान असून तेथे अष्टतीर्थ आहेत. या तीर्थाचे महात्म्य अपार आहे. त्याविषयी मी तुला नंतर सांगेन. तीर्थ महिमा प्रगट व्हावा व भक्तजनांचा उद्धार व्हावा यासाठी श्री गुरूंनी येथे वास्तव केले. सूर्याची किरणे झाकून राहत नाही त्याप्रमाणे श्री गुरु तेथे गुप्तपणे राहत होते. तरी याची ख्याती सर्वत्र झाली. श्री गुरु मध्यान्हकाळी भिक्षेच्या निमित्ताने गाणगापुरात जात असत. ते गाव अग्रहार होते. त्या गावात वैद्य ब्राह्मणांची शंभर घरे होती. राजाकडून त्यांना जमिनी मिळालेल्या होत्या. त्यामुळे सगळे ब्राह्मण तसे सुखासमाधानात होते. त्या गाणगापुरात एक दरिद्री ब्राह्मण होता. त्याच्या पत्नीचे नाव प्रतिवता असे होते. ती नावाप्रमाणे मोठी पतिपरायण साध्वी होती. तो ब्राह्मण चार घरी भिक्षा मागून आपले व आपल्या पत्नीचे पोट भरत असे. ब्राह्मणाच्या घरी एक म्हैस होती, पण ती भाकड होती. ती दूध देत नसत. त्यामुळे तिला वेसण घातली होती. गावातील लोक दगडमाती आणण्यासाठी तिला भाड्याने नेत असत. त्यापासून त्या ब्राह्मणाला चार पैसे मिळत असत. श्री गुरु भिक्षा मागण्यासाठी गाणगापुरात जात असत. एके दिवशी मध्यान्हकाळी श्री गुरु त्या दरिद्री ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले असता तो ब्राह्मण भिक्षेसाठी गावात गेला होता. तो ब्राह्मण दरिद्री आहे, पोटासाठी भिक्षा मागतो हे श्री गुरूंना माहीत नसेल काय?
तो ब्राह्मण दरिद्री असला तरी सात्विक वृत्तीचा होता, सज्जन होता, त्यात समाधान मानणारा होता. परमेश्वराला असलेच भक्त आवडतात. कृष्ण शिष्टाईसाठी कौरवांकडे गेलेला श्रीकृष्ण दुर्योधनाकडे राहावयास गेला नाही, तो गेला होता विदुराकडे. परमेश्वर भक्तीचा भुकेला असतो, श्रीमंताची नाही. म्हणूनच श्रीगुरु त्या दरिद्री ब्राह्मणाच्या घरी गेले. माते भिक्षा वाढ असे म्हणाले. श्रीगुरु दारात आलेले पाहून त्या ब्राह्मणाची स्त्री गडबडून गेली, अतिशय दुःखी झाली, कारण श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी तिच्या घरी काहीच नव्हते. ती श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती भिक्षा आणण्यास गावात गेले आहे, आपणास देण्यासाठी घरात काहीच नाही, आपण थोडा वेळ थांबावे. त्या स्त्रीची अग अगतिकता पाहून श्रीगुरु तिला म्हणाले, तुझ्या घरात काही नाही असे कसे म्हणतेस? तुझ्या घरी म्हैस आहे, ती भरपूर दूध देणारी आहे, तेव्हा मला भिक्षा म्हणून दूध the less तरी चालेल, काही नाही असे म्हणू नकोस. तेव्हा ती म्हणाली, महाराज, म्हैस असून नसल्यासारखीच ती भाकड आहे, ती दूध देत नाही, म्हणून आम्ही तिला रेडा म्हणून ठेवली आहे. ती कधीही व्यालेलीच नाही, म्हणून तर तिला व्यसन घालून माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो. मग आपल्याला दूध कुठून देऊ? तेव्हा श्री गुरु जर रागानेच म्हणाले, तू खोटं बोलतेस, तुझी म्हैस दूध देते, जा तिचे दूध काढून आण. श्री गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून ती भांडी घेऊन दूध काढण्यासाठी गोठ्यात गेली. तिचे आचळ पाण्याने स्वच्छ करून ती दूध काढू लागली. तो काय आश्चर्य, त्या म्हशीने भांडी भरभरून दूध दिले. श्री गुरु सामान्य संन्यासी नाही, ते अवतारी महात्मा आहेत यांची लीला तिला खात्री पटली. तिने दूध गरम करून श्रीगुरूंना दिले. श्रीगुरूंनी ते प्राशन करून संतुष्ट झाले. त्यांनी तिला आशीर्वाद दिला, तुझ्या घरी अखंड लक्ष्मी राहील, तुझी मुले नातवंड सुखात आनंदात राहतील, तुला कधीही कसली कमी पडणार नाही, असा आशीर्वाद देऊन श्री गुरु संगमाकडे परत गेले. आज त्या ब्राह्मण स्त्रीच्या घरात आनंद ओसंडून वाहत होता. काही वेळाने तो ब्राह्मण भिक्षा मागून घरी परत आला. त्याला सगळी हकीकत समजली. तो म्हणाला, आपले दारिद्र्य गेले, दत्तगुरूंनीच आपल्यावर कृपा केली आहे, आपण त्यांच्या दर्शनाला जाऊया. ती दोघे संगमावर गेली. श्री नृसिंह सरस्वतींचे दर्शन घेऊन त्यांनी यथासांग षोडशोपचार पूजा केली. त्या दोघांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. श्री गुरूंच्या कृपा आशीर्वादाने ते कुटुंब ऐश्वर्य संपन्न झाले. त्यांना धनधान्य, पुत्र पौत्र सर्व काही भरभरून मिळाले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री दत्तात्रयांची ज्याच्यावर कृपा होते त्याला दुःख, दैन्य, दारिद्र्य कधीही भोगावे लागत नाही. त्याला आठ प्रकारची ऐश्वर्य प्राप्त होतात.
यासाठी सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र विस्ताराने सांगतात. ते श्रवण करणाऱ्यास कधीही दैन्य दारिद्र्य भोगावे लागत नाही. अशा रीतीने गुरुचरित्रातील वांझ म्हैस दुभती झाली नावाचा अध्याय बावीसावा समाप्त. ओम श्री गुरु दत्तात्रेय नमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.